अरोली पोलिसांनी केले हजारो कारवाया, अवैध धंद्यांवर साधला आहे निशाणा. अरोलीचे सिंघम एपीआय स्नेहल राऊत रुजू झालेल्या दिनांकापासून अवैध धंदे संपूर्ण नष्ट केले. अवैध धंदे करणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या. अरोली पोलीस स्टेशन हद्दीतील जुवा, सट्टा, दारू यांच्यावर सतत कारवाया करण्यात आल्या. माननीय डीवायएसपी रामटेक श्री रमेशजी बरकते यांनी अरोली पोलिसांना वेळोवेळी आदेश देऊन सतत कारवाया केल्या. रात्रंदिवस नियमितपणे काटेकोरपणे वरिष्ठांचे आदेश पाळले. अवैध रेती माफिया यांचा सुळसुळाट सुरू असताना हजारोंच्या संख्येने अरोलीचे सिंघम एपीआय स्नेहल राऊत यांनी जवळपास तीनशे ते चारशेच्या संख्येने कारवाया केल्या. अरोली पोलीस स्टेशनला बरेच ठाणेदार आले असून त्यांच्या एवढ्या कारवाया कुणीच केल्याचे दिसून येत नाही. अरोली पोलीस स्टेशन हद्दीतील रस्त्यावर असणारी अवैध पार्किंग यांच्यावर पण तगडा बंदोबस्त करण्यात आला. इतर गावात मार्गदर्शन आणि तसेच मदतीचे हात दिले. आलेल्या पोळा सणाविषयी त्यांनी तगडा बंदोबस्त लावलेला दिसून येतोय. ही संपूर्ण जाणीव वरिष्ठांना आहे. CT India News साठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी विजय चिलकुरी.
ड्रग्ज आहे, एम डी आहे, मॉर्फिन आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग्ज असतात. पण आपण सुरुवात कुठून करतो? तंबाखू, सिगरेट, मग राम, दारू, मग गांजा, मग एक एक स्टेप बाय स्टेप आपण वर चालतो. फायद्याचा आहे का ते आपल्या? फायद्याचा आहे का? नुकसानच आहे ना आपलं? आहे का नाही नुकसान? आपण खूप म्हणजे असं आहे का विश्वस्त म्हणजे काही काम केलं नाही तरी आपल्याकडे बा महिन्याचा पैसा येतो, कुटुंब चालते, घरी रोगराई असते, कोणाचं दुखणं चुकणं असते, कोणाचे शिक्षण असते. पैसा गरजेचा आहे की नाही? मग पैसा उडवणं व्यवस्थित आहे का? पण आपलं जर पाहिलं, जर लहान पोरं शिकले तर फायद्याचं आहे का ते आपल्या? बरोबर आहे का? आम्ही तर आमचं काम करू, पण नुकसान तुमचंच आहे. पण म्हणून सांगतो की बा ह्या ज्या गाड्या किंवा चौकपारी, अवैध धंदे किंवा तुमचं ते अंमली पदार्थ सेवन हे करू नका. आणि ह्याच्या पुढे मला गाड्या दिसल्या रस्त्यावर, मी काही बोलणार नाही, केस करणार. ठीक आहे? हेल्मेट नसलं त्याची पण केस सुरू करणार. मग इकडे जर हेल्मेट नाही आहे हायवेवर त्याची पण केस करणार. चालणार का तुम्हाला? ते विचारणार नाही मग मी तुम्ही काय आहे, मग आम्ही शेतकरी आहे, असं असं चालणार नाही. जीवापेक्षा मोठा आहे काही? कोणा जीवापेक्षा मोठा आहे काही? कुठला तर लगेच वर जाते. सुरक्षा आपली महत्वाची आहे. समजलं का? समजलं का? काही वेगळं काही सांगितलं का? सगळं माहीत आहे, पण कळते पण ओळख नाही. ठीक आहे, धन्यवाद. हे कुठे दुकानदार कुठे?